आम आदमी पार्टीच्या वतीने आपले सुराज्य ही मोहीम राज्यभर राबविण्यात येत आहे.
आम आदमी पार्टीच्या वतीने आपले सुराज्य मोहीम राज्यभर राबवण्यात येत आहे. या अंतर्गत बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी पक्षाचे राज्य पदाधिकारी सोलापुरात येत असून विविध शासकीय कार्यालयांना भेट देणार आहेत. कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याची माहिती ॲडव्होकेट खतीब वकील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मोहिमेअंतर्गत राज्य सचिव अभिजित मोरे, राज्य संघटन सचिव ॲडव्होकेट मनीष मोडक, संदीप देसाई आदी पदाधिकारी सोलापुरात येणार आहेत. दुपारी अडीच वाजता त्यांचे आगमन होईल. दुपारी साडेतीन ते साडेचार वाजेपर्यंत सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार शासकीय रुग्णालयाची ते पाहणी करणार आहेत. यावेळी मुख्य आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. संध्याकाळी पाच वाजता सोलापुरातील दूषित पाणीपुरवठा व मोदीखाना परिसरात डेंग्यूमुळे झालेल्या मृत्यू संदर्भात महापालिका आयुक्तांची भेट घेऊन निवेदन देण्यात येणार आहे. महापालिका शाळांबाबतही संबंधितांना निवेदन देण्यात येईल. दरम्यान संध्याकाळी सात वाजता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत, असे ॲडव्होकेट खतीब वकील यांनी यावेळी सांगितले.
आणि त्या दौऱ्याचाच भाग म्हणून दिनांक सात मे रोजी आमच्या आम आदमी पार्टीचे जे राज्य पदाधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सुराज्य मोहीम ही सोलापूरमध्ये येणार आहे. दुपारी अडीच वाजता या आम आदमी पार्टीच्या सुराज्य यात्रेचं सोलापूर शहरामध्ये आगमन होईल. दुपारी साडेतीन ते साडेचार वाजेपर्यंत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सार्लियर सिव्हिल हॉस्पिटल, तिथली पण दुर्दशा खूप भयानक आहे. आम्ही तिथं निरीक्षण केलं, अहवाल पाठवला, त्याची पाहणी करणार आहेत आणि मुख्य आरोग्य अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता सोलापुरातील दूषित पाणी पुरवठ्यामुळे व मोदी परिसरात डेंग्यूमुळे झालेल्या मृत्यू संदर्भात <clears throat> महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहेत.
या पत्रकार परिषदेत सागर पाटील, श्रीकांत वाघमारे, जाफर मदनी, जुबेर हिरापुरे, मल्लिकार्जुन मिलगिरी आदी उपस्थित होते.